पंच्याण्णवपासून दोन हजार चौदापर्यंत विविध मंत्रिपदे भूषवणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांच्या विधानसभेतल्या पुनरागमनाचे आव्हान कठीण बनत चालले आहे. दोन हजार चौदामध्ये Indapur मतदारसंघातून हर्षवर्धन पाटील यांना पराभूत करणाऱ्या राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे यांनी आत्तापासूनच रान पेटवायला सुरुवात केली आहे. Indapur तालुक्यात भाजप शिवसेना हे आपले विरोधक नसून काँग्रेसच मुख्य विरोधक आहे, असा हल्ला भरणे नेहमी चढवत आहेत. Indapur तालुक्यात विविध विकास कामांच्या उद्घाटनप्रसंगी राष्ट्रवादीचे पदाधिकारी ही वेळोवेळी हर्षवर्धन पाटील यांच्यावर टीकेची झोड उडवत आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये आघाडीची चर्चा सुरू असताना देखील राष्ट्रवादीचे स्थानिक पदाधिकारी पुढील आमदार आमचाच असणार असे सांगत असतात. याबाबत काँग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष व Indapur पंचायत समितीचे माजी सभापती विलासबापू वाघमोडे यांची आमचे प्रतिनिधी विशाल भोसले यांनी प्रतिक्रिया घेतली. याबाबत विलासबापू काय म्हणाले ते पाहूयात.
Indapur तालुक्याच्या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी जे हर्षवर्धन पाटील यांच्यावरती टीका केलेली आहे की ही जागा राष्ट्रवादीला ना आमच्या विरोधक काँग्रेस पक्ष आहे. या उलट आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून सांगू इच्छितो की दोन हजार चौदामध्ये झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी म्हणून काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील हे उद्याच्या विधानसभेला काँग्रेसच्या आघाडीच्याच तिकिटावरून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीच्या जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी किती जरी चंग बांधला तरी आमचा विरोधक हा राष्ट्रवादीच काँग्रेस पक्ष आमच्या उमेदवार आघाडीचा उमेदवार असणार आहे. आणि त्यामुळं कुणी काय म्हटलं तरी वरिष्ठ पातळीवरचे नेते त्यावेळेला चर्चा करतील आणि तालुक्यातली विधानसभेची निवडणूक हर्षवर्धन पाटलांनाच तिकीट मिळणार आहे, त्याबद्दल कुणाच्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून कदाचित लोकप्रतिनिधींचा तोल जात असेल आणि त्यांना हर्षवर्धन पाटलाची आगामी निवडणुकीमध्ये भीती वाटत असेल म्हणून ते उठलं की सुटलं हर्षवर्धन पाटलावरती टीका करतायत. मोगलांच्या घोड्याला ज्याप्रमाणे पाणी पिताना संताजी धनाजी दिसत होते त्याप्रमाणे लोकप्रतिनिधींना रात्री आणि दिवसा आणि विकास कामाचं उद्घाटन विकास कामापेक्षा हर्षवर्धन पाटलावरती टीका करणं हेच खऱ्या अर्थानं त्यांनी त्या पद्धतीनं स्वीकारलेलं आहे. आणि त्यामुळं मागच्या वेळेला त्यांना जिल्हा परिषदच्या माध्यमातून अध्यक्ष झाल्यामुळं कदाचित निसटता त्यांचा विजय झालेला आहे. परंतु या पाच वर्षामध्ये काय विकास झाला हे आता जनतेला माहिती आहे.
प्रश्न असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, दुष्काळावर मात करण्यासाठी म्हणून काय उपाययोजना केली हे खऱ्या अर्थानं आता जनतेला कळून चुकलेलं आहे. एका शेतकऱ्याचं जर लाखो रुपयाचं नुकसान होत असेल तर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान झालेलं आहे हे आता कुठल्या ज्योतिषाकडे जाऊन बघायची गरज नाही. शेतीला पाणी वेळेवरती मिळत नाही. आता टंचाईचा टंचाईच्या बाबतीमध्ये गावागावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, मजुरांना काम नाही आणि जनावरांना चारा मिळू शकत नाही. ह्याकडं खऱ्या अर्थानं त्यांनी लक्ष द्यावं. उगं उठकीसूट हर्षवर्धन पाटलावरती टीका करणं आणि काँग्रेसच हा माझा विरोधक आहे हे म्हणण्यापेक्षा उद्याच्या लोकसभेला सर्व काही ज्ञात राहील. जर काँग्रेस विरोधामध्ये असेल तर त्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विचार करावा लागेल. जर आघाडीचा धर्म पाळायचा असेल तर खऱ्या अर्थानं आघाडीच्या माध्यमातून उद्याच्या vidhansabha ला हर्षवर्धन पाटलांनाच खऱ्या अर्थानं काँग्रेसचं तिकीट मिळणार आहे, त्याबद्दल कुठलीही शंका मनामध्ये नाही. या पुढच्या कालावधीमध्ये जनताच ठरवेल कोणाला या तालुक्याचा आमदार करायची, जनता ठरवल्याशिवाय राहणार नाही. आणि नक्कीच आमची खात्री झालेली आहे की उद्याच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटलांनाच पुन्हा लोकां लोक लोकमतातून निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत अशी आमची ठामपणाने खात्री.